राजकारण आणि मैत्री या दोन गोष्टी जेव्हा एकमेकांसमोर उभ्या टाकतात तेव्हा काय होतं? दोन जीवाभावांच्या मैत्रिणी ज्यांनी अनेक वर्ष खांद्याला खांदा लावून काम केलं, एकमेकींच्या सुखादुःखात सोबत राहिल्या, आज त्याच एकमेकींच्या कट्टर राजकीय शत्रू बनून निवडणुकीच्या मैदानात आमने सामने उभे आहेत. हे एखादा चित्रपटाचं कथानक वाटू शकतं, पण ही आजची वास्तविकता आहे मुंबईच्या Dahisar प्रभाग क्रमांक दोनची. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मुंबई महानगरपालिका निवडणुकीतील सर्वात चर्चेत असलेल्या आणि तितक्याच भावनिक लढतीबद्दल बोलणार आहोत. ही लढत फक्त दोन उमेदवारांमधली नाहीये, तर ती आहे निष्ठा विरुद्ध पक्षांतर आणि नातं विरुद्ध विचारधारा यांच्यातली. एका बाजूला आहेत भाजपच्या तेजस्वी घोसाळकर आणि दुसऱ्या बाजूला आहेत शिवसेना उबाठाच्या धनश्री कोलगे. या दोन मैत्रिणींमध्ये नक्की काय बिनसलं आणि एकाच कुटुंबातील दोन सदस्य दोन वेगवेगळ्या विचारधारांसाठी का लढत आहेत? या राजकीय गुंतागुंतीचा सविस्तर उलगडा करूया. नमस्कार, मी लीलाधर, तुम्ही पाहताय Thodkyaat. या कथेची खरी सुरुवात होते एका अत्यंत दुःखद आणि धक्कादायक घटनेने. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये शिवसेनेचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची फेसबुक लाईव्ह सुरू असतानाच निर्घृण हत्या करण्यात आली. अवघ्या महाराष्ट्राला हादरवून सोडणारी घटना होती. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकर यांनी न्यायासाठी मोठा लढा सुरू केला. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने त्यांना पूर्ण पाठिंबा दिला, त्यांच्या दुःखात सहभाग दर्शवला आणि सर्वांना वाटलं होतं की त्या अभिषेक घोसाळकरांचा वारसा मशाल चिन्हावरच पुढे नेतील. पण निवडणुकीच्या अगदी तोंडावर तेजस्वी घोसाळकर यांनी एक असा निर्णय घेतला ज्याने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. त्यांनी शिवसेनेची साथ सोडली आणि भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. आता येथे विचार करण्यासारखा मुद्दा हा आहे की ज्या शिवसेनेने घोसाळकर कुटुंबाला दशकानुदशकीय राजकीय ओळख दिली, ज्या पक्षासोबत त्यांचे सासरे Vinod Ghosalkar आजही एकनिष्ठ आहेत, तो पक्ष तेजस्वी यांनी का सोडला? काही राजकीय विश्लेषकांच्या मते हा भविष्यातील सुरक्षिततेसाठी घेतलेला निर्णय असू शकतो, तर काहींनाही सत्तेची गरज वाटते. पण या एका निर्णयामुळे दहिसरमधील कौटुंबिक आणि राजकीय समीकरणं पूर्णपणे विखुरली गेली आहेत. जेव्हा तेजस्वी घोसाळकर भाजपमध्ये गेल्या तेव्हा उद्धव ठाकरेंनी त्यांच्यासमोर एक सामान्य कार्यकर्ता नाही तर तेजस्वी यांच्या वैयक्तिक आयुष्यातील एक जवळचा चेहरा उभा करण्याचा निर्णय घेतला आणि नाव समोर आलं धनश्री कोलगे. धनश्री या युवा सेनेच्या कार्यकारिणी सदस्य आहेत, जमिनीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्या आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या तेजस्वी घोसाळकर यांच्या एकेकाळच्या खूप जवळच्या मैत्रीण आहेत. धनश्री कोलगे यांनी या लढतीला खूप आक्रमक स्वरूप दिलं आहे. त्या थेट म्हणतात की ही लढत टीव्हीवरील चेहरा विरुद्ध रस्त्यावरील चेहरा अशी आहे. इथं टीव्हीवरील चेहरा म्हणजे तेजस्वी घोसाळकर, ज्यांच्या हत्येच्या घटनेनंतर मीडियामध्ये सतत चर्चा झाली, आणि रस्त्यावरील चेहरा म्हणजे धनश्री स्वतः, ज्या प्रभागातील ते लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी रोज रस्त्यावर असतात. धनश्री यांचा असा दावा आहे की ही लढत गद्दार विरुद्ध निष्ठावंत अशी आहे. म्हणजे ज्यांनी कठीण काळात पक्ष बदलला त्यांच्या विरुद्ध जे संकटातही पक्षासोबत राहिले. या निवडणुकीतील सर्वात भावनिक आणि गुंतागुंतीचा पदर म्हणजे घोसाळकर कुटुंबातील ही फूट. माजी आमदार Vinod Ghosalkar, जे अभिषेक घोसाळकर यांचे वडील आणि तेजस्वी यांचे सासरे आहेत, ते आजही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत हिमालयासारखे ठामपणे उभे आहेत.
परिस्थिती इतकी टोकाची आहे की सासरे Vinod Ghosalkar हे स्वतःच्या सुनबाईच्या विरोधात म्हणजे शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार धनश्री कोलगे यांचा प्रचार करत आहेत. विचार करा, एकाच घरात राहणारे दोन लोक पण निवडणुकीच्या मैदानात एकमेकांचे विरोधक. सुनेने भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर Vinod Ghosalkar यांना एका सार्वजनिक कार्यक्रमात अश्रू अनावर झाले होते. त्यांच्यासाठी हा फक्त राजकीय धक्का नव्हता, तर मुलाच्या निधनानंतर कुटुंबात पडलेली ही फूट होती. पण त्यांनी स्पष्ट केलं की नात्यापेक्षा पक्ष आणि निष्ठा त्यांच्यासाठी मोठी आहे. आता दहिसरचे मतदार या निष्ठावंत सासऱ्याला साथ देतात की बंडखोर सुनेला, हे पाहणं रंजक ठरेल. दुसरीकडे Tejaswi Ghosalkar यांनी आपली बाजू मांडताना भावनिक मुद्द्यांचा आधार घेत आहेत. एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी त्यांच्या मुलीच्या वाढदिवसा दिवशी त्यांनी सोशल मीडियावर एक अत्यंत इमोशनल पोस्ट शेअर केली. त्यांनी आपल्या मुलीला उद्देशून लिहिलं की तुझ्या वडिलांनी म्हणजेच अभिषेक घोसाळकर यांनी सोडलेली पोकळी मी भरून काढण्याचा प्रयत्न करते. या पोस्टमधून त्या मतदारांच्या मनात आपल्याबद्दल सहानुभूती निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. भाजपच्या सत्तेची ताकद आणि अभिषेक घोसाळकरांच्या कार्याची पुण्याई या जोरावर त्याही निवडणूक जिंकू पाहतात. पण मित्रांनो, इथे एक मोठा विरोधाभास उभा राहतो. विरोधक प्रश्न विचारत आहेत की जर अभिषेक घोसाळकरांच्या हत्येनंतर तेजस्वी यांना न्याय हवा होता तर त्यांनी त्याच भाजपसोबत हातमिळवणी का केली, ज्यांच्या सत्तेच्या काळात ही कायदा सुव्यवस्थेची घटना घडली? हा प्रश्न धनश्री कोलगे सातत्याने आपल्या सभांमधून विचारत आहेत. तसंच तेजस्वी या प्रभाग क्रमांक एक मधून निवडून आल्या होत्या आणि आता त्या प्रभाग क्रमांक दोन मधून लढत आहेत. त्यामुळे त्यांना बाहेरील उमेदवार म्हणूनही लक्ष्य केलं जात आहे. या संपूर्ण प्रकरणाचा शेवटचा निष्कर्ष काढताना आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की मुंबईची ही महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस फक्त रस्ते आणि नाले यांच्याबद्दल नाहीये, तर ही निवडणूक आहे राजकीय विश्वासार्हतेची. जेव्हा दोन मैत्रिणी एकमेकांच्या विरोधात लढतात तेव्हा वैयक्तिक नातेसंबंध आणि राजकीय महत्वाकांक्षा यांचा संघर्ष उघड्यावर येतो. Dahisar प्रभाग दोनचे मतदार आता एका अशा वळणावर आहेत जिथे त्यांना वारसा आणि कार्यकर्ता यापैकी एकाची निवड करायची आहे. मैत्रीचं राजकारण असो किंवा राजकारणातील मैत्री, शेवटी जनता ही सर्वोच्च असते. तुम्हाला काय वाटतं, एकाच कुटुंबातील दोन सदस्यांनी अशा प्रकारे एकमेकांविरुद्ध उभं राहणं लोकशाहीसाठी योग्य आहे का? आणि तुमची पसंती कोणाला असेल, रक्ताच्या नात्याला की पक्षाच्या निष्ठेला? तुमचे विचार खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या कमेंट्समुळे या विषयावर एक चांगली चर्चा घडू शकते. जर तुम्हाला हे राजकीय विश्लेषण आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या दहिसरमधील मित्रांना आणि नातेवाईकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी Thodkyaat चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.